तर या राज्याचे माजी मंत्री आदरणीय हर्षवर्धन पाटील भाऊ, आत्ता ज्यांनी भाषण केलं ते आमचे मार्गदर्शक आहेत प्रदीपदादा गारटकर. आणि ज्यांना युवक नेतृत्व पाहण्याचं स्वप्न पाहतोय, त्याच्या बापाचं कर्तृत्व फार मोठं आहे सोनाई उद्योगचे, ते प्रवीण भैया. आणि या गावच्या ज्यांनी मला बार बार प्रोग्रामला 15 दिवसापासून दम दिला ते माझे मित्र शिवकुमार गुणवरे, संदीप सोनवणे, धनाजी गोळे, वैभव गोळे, सुखदेव गोरे गुणवरे, लक्ष्मण गुणवरे, दत्तात्रय गुणवरे, नवनाथ पवार, दिलीप गुणवरे, विकास नायकुडे, नितीन घोरपडे, समाधान गुणवरे, शैलेश सोनवणे, अमोल गणवट, विजय गुणवरे, संतोष खाडे, धनेश गणवट, भारत गोळे, किरण गोपने, तानाजी शिंगाडे, अण्णा पाटील आणि सर्व जमलेले पत्रकार बंधू, माझ्या भगिनो, माता. माझ्या अगोदर अतिशय चांगलं भाषण केलं हर्षवर्धन पाटील साहेब असतील, प्रवीण भैया. प्रवीण भैयानं तर हा मतदारसंघच आहे. आणि गारटकर साहेबांना मी 84 पासून ओळखतोय. मी कॉलेज 10वीला होतो 84ला, तेव्हापासून ओळखतोय त्यांना. त्यामुळं या गावाचं माझ्यावर एक उपकार आहेत प्रदीप दादा, की ह्या गावानं मला खासदारकीला एक नंबरचं मतदान दिलं. त्याबद्दल पहिल्या झुटला मी तुमचं अभिनंदन करतो. बांधवांनो, राजकारणाच्या पलीकडे जाऊन जो आजचा सन्मान सोहळा ठेवलेला आहे त्या साऱ्या विद्यार्थ्यांचं, भगिनींचं, अधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. मी ज्या तालुक्यातून गावात आलेलो आहे त्या तालुक्याला प्रवीण भैयाने सांगितलं पाणी सुद्धा प्यायला नाही, आणि इथं आल्यानंतर मला डेन्मार्कला गेल्यासारखं वाटायला लागले, चौबाजून पाणी. प्रदीप दादा, आमच्या कुठल्याही गावात गेलं दगड टाकला तर एक तरी IAS मिळतो. त्यात IAS कोण? ब्राह्मण, मराठा, धनगर, माळी आणि वंजारी आणि एक बौद्ध आणि एक चर्मकार. म्हणजे मला हे का सांगायचं आहे, सर्वात जास्त महाराष्ट्रात IAS officer असलेला तालुका कुठला असेल तर त्या तालुक्याचं नाव आहे माण तालुका, सातारा जिल्ह्यात. आई वडील ऊस तोडायला जातात, काम करायला मुंबईला जातात, माथाडी कामगारमध्ये मेजॉरिटी आहे, पण मेजॉरिटी पोरं IAS आणि IPS आहे. आज प्रदीप दादा आणि प्रवीण भैया आमच्यातले अधिकारी आहेत आणि पोरी जावई कुठला आहेत? इंदापूरचं, बारामतीचं. मला वाटलं शिवकुमार गुणवरे ह्या गावातली कमीत कमी 4 ते 5 मुलं किंवा मुली तरी IAS किंवा IPS पाहिजेत. IAS आणि IPS पाहिजे. बाळानू, ही पदं मोठी नाहीत, ही पदं मोठी नाही. तुम्ही कमवलंय ते चांगलं कमवलंय, पण तेवढ्यावर शांत बसायचं नाही. आता तुम्ही अधिकारी झालाय, क्लास 2 झालाय, कोण क्लास 1 असाल, I want super class 1.
सुपर क्लास वनला काय दर्जा असतो? वयाच्या 57 वर्षापर्यंत कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा असतो. आणि कॅबिनेट मिनिस्टर म्हणजे काय ती मला माहित आहे. प्रवीण भैयाच्या पक्षानं आम्हाला संधी जास्त दिली नाही, थोडी दिली, पण दिली काय का ना. आमचं आणि त्यांचं त्यावेळेस जुळत होतं, आता त्यांचं आणि आमचं काय जुळत नाही, आम्ही बाहेर आहे. <laughs> बांधवांनो, हे कारण का जिद्द, चिकाटी आणि मेहनत पाहिजे. जिद्दीच्या जोरावर हे करता येतं. आज तुम्ही अधिकारी झालाय, अधिकाऱ्याची तुमचं मुलं आणि मुलगी तर कमीत कमी IAS आणि IPS बनवा. आम्ही 5 वर्ष मिनिस्टर असतो, पण जो कलेक्टर असतो तो 60 वर्षापर्यंत कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा असतो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की एवढ्या गप्प बसायचं नाही. शिवकुमार गुणवरे आहे, काय काळजी करू नका. माझं संजय दत्तचं माझं संबंध फार चांगला आहे. माझं प्रियांका चोप्राशी संबंध चांगला आहे. माझं सलमान खानशी संबंध चांगला आहे. शिवकुमार, एक दिवशी त्यांना बी इथे घेऊन गावाला, काय काळजी करायचं काम नाही. तुझ्या फील्डमध्ये त्यात तू बाप बन, तुला मदत करण्याचा मी प्रयत्न करेन. मला माहित नव्हतं गारद साहेब, त्यांचा फोन आला, मी नागपूरला होतो. मी, बच्चू कडू, टिके, राजेश टिके, सभा चालली होती. तू म्हणला साहेब, म्हणलं काय प्रोग्राम काय? तर आमच्या गावात अधिकारी झालेत. अरे म्हणलं फार चांगला, मी येतो बाबा म्हणलं. मी तिथून बॉम्बेला आलो, बॉम्बेहून रात्रीच आलोय, सुगावला मुक्काम केला रात्री सुगावला. चौबाजून पाणी आणि मधीच बंगला आहे त्या गोपनीय इंजिनियरचा, डेप्युटी इंजिनियर आहेत, इलेक्ट्रिकलचे इंजिनियर, त्यांच्या तिथे. आणि आज देखील आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की जिद्द, चिकाटी, मेहनत असेल तर जग जिंकता येत. मी एक दिवस गारटकर भाऊ आणि प्रवीण भैया पंतप्रधान म्हणून अगोदीला येणार आहे एक दिवस. हा माझा आत्मविश्वास आहे. तुम्ही म्हणाले काहीतरी बारक्या बरोबर. <laughs> प्रवीण भैया, तुझ्या बापाचा मी आदर्श घेतो. एक मिलिटरीतनं माणूस येतो बहुजन समाजातला, एक दुकान टाकतो आणि त्याच्या हिमतीनं मोठ्या मोठ्या उद्योगपतीशी लढाई खेळतो. त्यामुळं प्रवीण मानेचा बाप is a great मान आहे बाबा, माने म्हणून त्याचा मला अभिमान आहे. गारट साहेब, मी मिनिस्टर होतो दूध विकास. मग मी अजितदादाला फोन केला, पवार साहेबाला केला, सर्वांना, बाळासाहेब थोराताला केला. अरे दुधाचा दर वाढवायचा आहे तर कसं काय करायचं? म्हणजे मला दुधातलं काय माहित नव्हतं. सर्व मी काय पक्षबिक्ष मानला नाही, मी सर्व पक्षाचा विचार केला. आणि ह्यांची माझी भेट झाली. म्हणून सोनाईवालं रोज येते ती एबीपी, मला काय भानगड आहे? बाबीर माझं कुलदैवत आहे, मी ओळखतो त्यांना. मग त्यांच्याकडे मी भेटायला गेलो, ते मला भेटायला नाही आले. मी भेटाय, ते राष्ट्रवादीत होते ना, ते म्हणायचे जानकर लयच राष्ट्रवादीच्या विरोधातला आहे, पण तसं काय विरोधातला मी नव्हतो. मग म्हणलं "बाबा दादा, असं असं करायचं आहे." मग त्यांचं शिर्डीचं कॉन्ट्रॅक्ट वगैरे होतं, काय होतं. मग म्हणलं तुम्ही मला सांगा तसं बनवू. आणि त्यावेळेस मी अभिनंदन अभिमान मानेन की Devendra Fadnavis the great chief minister होते त्यावेळेस. म्हणजे त्यावेळेस मला त्यांनी स्प्रे दिला होता, त्यांनी काही माझ्या दुजाभाव ठेवला नव्हता. आम्हाला ज्यावेळेस शेतकऱ्याला 5 रुपयाचा दर वाढवायचा होता तेव्हा माझ्या डिपार्टमेंटच्या साऱ्या अधिकाऱ्यांनी निगेटिव्ह शेअर आलेला.
म्हणजे नाही नाही साहेब, हे 5 पैसे 3 पैसे द्या. IAS ऑफिसरच करतात. मंत्र्याला जर अभ्यास केला तर टिकतंय, नाही तर मंत्र्याचं काही खरं नाही, हे लक्षात ठेवा. ते अधिकारी आता बघा, ती कृषी अधिकारी बसले जिल्ह्याचा फंड बघा, त्यांना माहित आहे ती काय आहे. झेडपीच्या अध्यक्षालाही कळून देत नाहीत. त्यांना सांगावं लागतं की साहेब, तुम्ही आपल्या ह्या जिल्ह्यातल्या, ह्या तालुक्यातल्या फंड द्या. हा हा म्हणून साठी ह्यांना धरावं, तुम्हाला धरावं लागणार नाही बाळा. लॉ मेकर आणि लॉ इम्प्लिमेंटर दोघं महत्वाचे असतात शेतकऱ्याच्या जीवनात किंवा सामान्य जनता. Who is the law maker and who is the law implementer? Law maker belongs to the MLA and MP, minister, that is called the law maker. But who is the law introducer? तुम्ही ऑफिसर सारे आहेत ना, क्लास 1, क्लास 2, हे कायदा राबवतात, हे तुम्हाला शिकवतात आणि दोन चाकं चाकवता चालवता आली पाहिजे. आज काय झालंय, मिनिस्टरला देखील ते समजलं पाहिजे की मला कुठली योजना आणायची आहे, काय करायचं आहे. त्यासाठी तुमच्या बुद्धीचा उपयोग होणार आहे. आणि पे बॅक टू सोसायटी. तुम्ही अधिकारी झाला, बंगला बांधणार पुण्याला, बायको पोरग इंग्लिश मिडियम टाकणार, पण घरीच येणार नाही, असं काय करू नका. पे बॅक टू सोसायटी. ज्या समाजातून मी जन्माला आलोय, ज्या गावातून मी जन्माला आलोय, ज्या राज्यातून आलोय, त्या भूमीचं माझ्यावर ऋण आहे, तिकडं मला डुकून बघावं लागेल. म्हणून आम्ही प्रयोग केला पश्चिम महाराष्ट्रातल्या माण तालुक्यातल्या IAS आणि IPSचा मिटिंग ठेवली मी. सारे अधिकारी, सुभेदार तुमचे पाहुणेच आहेत, त्यांना म्हणलं माणमध्ये जी जी पोरं डेप्टी कलेक्टर, कलेक्टर काय झाली ती साऱ्यांची मिटिंग लावा, ताज हॉटेलला मी जेवण देतो म्हणलं. आणि तुमच्याकडे मी मत मागायला बी येणार नाही आणि पैसे मागायला बी येणार नाही माझ्यासाठी. त्यांनी सर्वांना लावली. सुभेदार म्हणून सातारला कलेक्टर होते, ब्राह्मण समाजाचे होते. मग तिथं सारे धनगर, मराठा, माळी सारे अधिकारी बोलवले, जेवण ठेवलं ताज हॉटेलला. आणि मी म्हणलं माझी विनंती आहे, सलमान खानला मी बोलवतो, नाना पाटेकरला बोलवतो, तुम्ही काय करायचं, तुमची बायका पोरं घेऊन एक दिवस तुमच्या गावात यायचं आणि तलावात तुम्हीच मांडायचं, आम्ही पैसे काही शासन देणार नाही, शासनावर अवलंबून राहू नका. आज बघा माण तालुक्यात प्रत्येक गावात तुम्हाला तलावा, रस्ता, त्या कलेक्टरची बायको सुद्धा फावडं घेऊन उभा आहे. आणि तिथं आम्ही जी आपल्या नाना पाटेकरची संस्था सलमान खानचे आहे की नाही, कुठलं नाम फाउंडेशन, महाराष्ट्रात पहिलं गाव कुठलं येते ते माण तालुक्यात येते. म्हणून तुम्ही अधिकाऱ्यांनी पहिले अगोदर तरी करण्याचा प्रयत्न करा. आणि मी बी त्या दिवशी टिकाऊ खांदायला तुमच्यावर असा, त्या दिवशी मला अगोदर 2 दिवस फक्त बोलवा. ही प्रगती केली तर सरकार काय करू शकत नाही. सरकार जास्त करतं, मोठं मोठं म्हणणार आणि म्हणणार मतं द्या, हे करणार ते करणार, सारा आमच्याला होत नाही. मग एका मिनिस्टरला कमीत कमी 20-25 वर्ष संधी दिली पाहिजे. ही देत नाही ती भाजपवाली देत नाही, ती राष्ट्रवादी काँग्रेसवाली देत नाही, हलवते ती लगेच.
मग तुमचं कसं आहे, तुम्ही प्रशासनात राहताय, म्हणून तुम्ही अधिकाऱ्यांनो तुमचं होणारं बाय प्रोडक्ट तर ते कमीत कमी IAS नाही IPS ला पाठवा. घरात 3 मुले असतील प्रदीप दादा, तर माझी इच्छा आहे एका मुलीला IAS करावं, एका मुलीला मिनिस्टर करावं, ती राष्ट्रीय समाज पक्षाच करावं बरं का, बीजेपीचं काँग्रेसचं नाही, आणि एका मुलीला इंडस्ट्रियलिस्ट बनावं, उद्योगपती. अंबानीची बायको आज पाणी किती पिते माहिती आहे तुम्हाला? महिन्याला 96 लाखाचं पाणी पिते. खरं वाटेल का तुम्हाला? 96. कुठेही जायचं हेलिकॉप्टर घेऊन जाते, कुठेही जायचं विमान घेऊन जाते. त्याचं आपण काही गुण चांगले घेतलं पाहिजे. आम्ही काय करतो, ऊस लावतो, ऊस म्हणजे वरच्या कटाला पाणी लावायचं आणि खालच्या कटाला बुलेटवर बघायला जायचं. आळशीपणा, आळस केला का मेला. प्रवीण भैया, तुला बापाच्या कष्टावर नाही, तुझ्या कष्टावर तुला उभा राहावं. माझी विनंती, प्रदीप गारटकरला राष्ट्रवादी करत नाही, बीजेपी करत नाही, काँग्रेस, मीच त्याला आमदार करून मिनिस्टर करणार आहे, तुम्ही काळजी करू नका. कारण अतिशय चांगला माणूस आहे हा, तोंडावर कौतुक करतोय असं नाही. मी खासदार केला उभं राहिलो होतो आणि ह्याच्या गोट्यात मुक्कामाला मी होतो. प्रदीप दादा गोटा आहे गुरांचा, त्या गोट्यात मी आंघोळीला गेलो. मला माहित नव्हतं प्रदीप दादा आहे. आता म्हणलं याला पक्षातच काढून टाकते ती परत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की मला जायचं होतं त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न केला. आता हा चांगला चळवळीतला अतिशय भारी माणूस, चांगला. तेरखेडकरांच्या घरी आम्ही जेवाय बसलो तेव्हा प्रदीप गारटकरची किंमत सांगितली. तुमच्या पक्षातल्या नेत्यामुळे त्या बिचाऱ्याची माती झाली. कुणाची? प्रदीप गारटकरची. काही दिवसानं माझं सरकार येईल ना तेव्हा त्याला मी कॉप्ट करून मिनिस्टर करेन, काही काळजी करू नका तुम्ही. तेव्हा वेळ लागेल, वेळ लागेल, काळजी करायचं काम नाही, नाउमेद व्हायचं नाही. प्रदीप दादा, भाजप सरकार आणायला आमचाच वाटा होता ना, काय थोडा असं द्या, आमचाच होता ना. त्यामुळे काय काळजी करायचं का नाही. एक दिवस ऊन सावलीचा खेळ होत असतो, त्याची काळजी करायचं काही कारण नाही. आज देखील आम्ही रात्रभर फिरतोय, अजून 30-35 वर्ष काय मरणार नाही, लग्न नाही, घर नाही, बायका नाही, पोरं नाही, काय नाही. त्यामुळे मला काही टेन्शन नाही, मला कोणाचा फोनच येत नाही, काहीच काळजी करायचं काम नाही. जे करायचं आहे ते देशहितासाठी करायचं आहे. आणि मिनिस्टर होण्यापेक्षा हिस्ट्री मेकर मोठा असतो. मिनिस्टर मोठा नसतो, हिस्ट्री मेकर मोठा असतो. शिवाजी महाराजाचं, महात्मा फुलेचं, बाबासाहेबाचं नाव घेऊन भरपूर मंत्री झाले. संत तुकाराम मंत्री नव्हते, ज्ञानेश्वर महाराज मंत्री नव्हते. राज लोक हजारो पिढ्या चालत चालले. ते मंत्र्याला काही चार वेळा पुढे गेले दोघं शिवाय देते ती अवस्था असते की नाही मंत्री? मला कोण देत नाही, सांगण्यात तात्पर्य म्हणजे असं होऊन जाते. म्हणून अधिकारी बनताना देखील टार्गेट ठेवा. आता शिवकुमारनं काय केलं पाहिजे, मला चांगला पिक्चर काढायचा, टॉपचा पिक्चर झाला पाहिजे, समाज परिवर्तन बी झालं पाहिजे, देशहित बी झालं पाहिजे, अशा लेवलची त्याची भूमिका आहे. त्याने त्या फील्डमध्ये बाप माणूस बनावं, PhD मिळावं, डॉक्टरेट मिळावं. आम्ही ठरवलंय, मी बी IITला सिलेक्शन झालं, IITला झालं, 97% मार्क्स पडले तुम्हाला. मला डॉक्टर व्हायचं होतं, मला MBBSला मिळालं नाही ऍडमिशन, आत्महत्या करायला गेली. नंतर आमचा मामाचा मुलगा डॉक्टर आहे, डॉक्टरपेक्षा मला इंजिनियर लय भारी. इंजिनिअरिंगला मी IIT pass आहे, IIT मध्ये.
मी आज माझ्याबरोबरचे सारे मित्र, गौरी केळकर म्हणून माझी मैत्रीण होती, अमेरिकेला हेलिकॉप्टरची कंपनी आहे तिची, तिनं मला परत 2 कोटी रुपये पाठवून दिले. म्हणजे माझे जे मित्र, शरद पाटील म्हणून माझा मित्र आहे, त्याची बी अमेरिकेला कंपनी आहे, हेलिकॉप्टर बनवते ती दोघं. मी त्यांच्यापेक्षा हुशार होतो, म्हणजे मी बी हेलिकॉप्टर रॉकेटच बनवलं असतं ना मी बी कधी. पण मी ठरवलं, स्वामी विवेकानंद वाचल्यानंतर वेडा झालो. स्वामी विवेकानंद, महात्मा फुले, बाबासाहेब वाचल्यानंतर कळालं की अरे सुख कशात आहे, दुसऱ्यांचं दुःख जाणतो, ती निवारण करतो, त्यात सुख आपलं आहे. महादेव जानकर हे समजून चाल. मी 200 एकर बंगला घेतला असता, बंगला गाडी रेंज रोवरनं फिरलो असतो, काच खाली केली असती, नमस्कार, पांढरा कपडा घातला. मला स्टाईलच बदलायची, स्टाईलच बदलायची. म्हणून तुम्ही शिक्षण घेतलं पाहिजे आणि ते शिक्षण उच्च प्रतीचं घेतलं पाहिजे. क्लार्क नको कलेक्टर बना, पोलीस नको कमिशनर बना, आणि गावचा अकोतीचा सरपंच नको तर बारामतीचा खासदार बना. ही संदेश आहे. कारण खासदाराला जास्त फंड असतो ना, आमदाराला किती फंड असतोय, सरपंचाला किती असतोय? हा, मी पक्ष स्वतः काढला, 5 वेळा उभा राहिलो, 5ही वेळा मला कधी गुलाल लागला नाही, पडलो, मला विजय कधीच होऊन दिला नाही. पण महादेव जानकरचा इतिहास डेफिनेट राहणार. मी 4 आमदाराला जन्म दिलेला, एक महादेव जानकर जन्माला आला, 4 आमदाराला. त्यातला एक भीमा काटचाही माझा आमदार होता बिचारा, मला सोडून प्रवीणनं पळवून नेला तिकडे. एक माझा मांजराच्या तीरावर आला, एक गोदावरीच्या तऱ्यावर आत्ता बी आमदार माझा आहे, माझा फोटो लावून आमदार झालेला आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, प्रवीण तुलाही दिवस चांगला आहे, लोकांशी संपर्कात ठेव. काय नाही, मागल्या बारीनं माजी मंत्री झाले ना आपले हर्षवर्धन पाटील साहेब मंत्री होते, माजी झाले, परत मामा बी कधीतरी माजी होती, त्यामुळे आपण बी संधी घेतली पाहिजे ना. हा, कोण इथं चिरंजीव आलं नाही, माझा आशीर्वाद जरूर देणार, पण माझ्या पक्षातून तो असला का आशीर्वाद असणार, म्हणजे दुसऱ्याला आशीर्वाद कसा द्यायचा, मला मारते नाही. हा, म्हणून राजकारण देखील वाईट नाही, राजकारण चांगलं आहे. राजकारणात मी मिनिस्टर झालो, मला 2.5 लाख पगार, पेन्शन, दवाखाना फुकट, रेल्वे फुकट, विमान फुकट, सारा सरकारचा जावईच झालूया. आणि एवढं पैसे काय करायचे आहेत म्हणलं. म्हणजे राजकारण वाईट नाही, चांगलं आहे. फक्त राजकारण स्वतःच्या घरासाठी न वापरता राज्यासाठी, जनतेसाठी, देशासाठी वापरायला पाहिजे. हा फरक आहे तुम्हाला सांगतो तुमच्याकडे माझ्या. म्हणून आपण मंडळी अधिकारी झाला, चांगली गोष्ट आहे, गावासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. आणि शिवकुमार सारखा मुलगा तयार होतोय तर त्याला त्या फील्डमध्ये तुम्ही तन मन धनानं मदत करा, तन मन धनानं त्याच्या पाठीमागं उभा राहा. अशी नेतृत्व तुम्ही डेव्हलप करा, त्या माणसांच्या मागं उभा राहा. वेळ आली तर आम्हाला शिव्या द्या, आमचं चुकत असेल तर बोला. ह्या अधिकाऱ्याने हे ठरवलं पाहिजे की मी माझ्या गावासाठी एखाद्या IT sector company आणि हैदराबादला आता आहेत आमचे, हैदराबाद फार पुढे गेले, देशात एक नंबरचा आहे हैदराबाद आणि बेंगलोर. ते IT park आमच्या इंदापूरला झालं पाहिजे. इथं करा, हायवेला करा, काय काळजी करू नका. मी सोनाईला पैसे काय जागा द्यायला होतो काय, आपल्या प्रदीप गारटकरला सांगतो मदत करा, त्यांचं सरकार आहे इथं, आम्ही बी काहीतरी मदत करू. आपलं जर IT बेकार झालं म्हणून उद्योगपती बी आपलं बनलं पाहिजे, इंडस्ट्रियलिस्ट.
आम्ही बघितलं, मंत्री झाल्यानंतर आम्हाला टाटाकडे भीक मागायला जावं लागायचं. मी रतन टाटांनी माझं शिक्षण केलं, मेरिटमध्ये होतो म्हणून. मिनिस्टर झाल्यानंतर मी त्यांचं दर्शन घ्यायला गेलो, तर म्हणजे तुमचा म्हणजे तुमच्या स्कॉलरशिपवर मी मिनिस्टर इंजिनियर झालो आणि मंत्री. देवेंद्र फडणवीस, सुधीरभाऊ फडणवीस, मी आणि टाटा होतो, रतन टाटा. म्हणलं जनावर माणसासाठी तुम्ही कॅन्सर हॉस्पिटल काढलंय, माझी आपल्याला विनंती आहे की जनावरांसाठी एक हॉस्पिटल काढावं. माझ्या गव्हर्नमेंटची लँड बिल तुम्हाला परमिशन 2 दिवसात आणून देतो, मला 500 कोटी द्या. त्यांनी 1200 कोटी रुपये दिलं मला, 1200 कोटी रुपये. आणि आज ते पनवेलच्या खाली 750 एकरावर आम्ही कॅन्सरचं हॉस्पिटल काढतो. या गव्हर्नमेंट 51% शेअर म्हणलं महाराष्ट्र सरकार आणि 49%चा शेअर टाटाला दिला. आणि टाटाला सांगितलं महाराष्ट्र सरकार नाही चालवणार, तुम्हीच चालवायचं. म्हणजे जनावरांचं देखील हॉस्पिटल काढण्याचा प्रयत्न केला. मला सुधीर भाऊ म्हणले, अरे तुला पैसे दिले, तू बघ ना बोलून. फायनान्स मिनिस्टर म्हणजे आमच्या चंद्रपूरला कोयला जास्त आहे आणि तिथं फुफ्फुसाचा आजार कॅन्सर व्हायला लागले, तर आम्ही काही राज्य सरकार पैसे घालतो, टाटांना द्यायला हवा. परत टाटांच्या घरी रिक्वेस्ट करायला गेलो. टाटा म्हणजे काय, म्हणजे फायनान्स मिनिस्टर आहे, पण त्यांचा एरिया चंद्रपूर फार बॅकवर्ड आहे, साहेब आपल्याकडून मदत पाहिजे. म्हणले किती पाहिजे? म्हणलं 500 कोटी. त्याला 1000 कोटी रुपये दिले. Tata is the best social reformer of India. Tata एवढा उद्योगपती आदर्श आणि चांगला माझ्या जन्मात म्हणजे मला बघायला मिळाला नाही. याचं कारण का, त्याच्यामुळं दुष्काळी तालुक्यातली गावं दत्तक घेतली आमची, पारनेर असेल, मान असेल, आणि त्या मुलांचं एज्युकेशन खर्च टाटानं केला. म्हणून आम्ही पोपटासारखा आज बोलतोय. म्हणून मुलांना माझी एवढीच विनंती आहे, आपल्या गावात IAS IPS बनले पाहिजे. BSc agri MSc जागरा एवढ्या बसायचं नाही काय जाणो. माझं तर मुलींच्यावर जास्त प्रेम आहे, मुलापेक्षा मुलगी चांगली. का? मुली भावाचंही भलं करतील, नवऱ्याचं भलं करतील, पोरगा फक्त बापाचंच भलं करतो. जपान जगावर राज्य काय करते, तर जपानची सत्ता आईच्या हातात आहे, ताईच्या हातात, ताईच्या हातात सत्ता आहे. जपानचं कुठलंही मॉडेल घ्या, जपानचंच चांगलं आहे, आमचं नाही चांगलं. आमच्यात काय म्हणणार, मी पुरुष आहे ना, ती मुलगी म्हणली ती बरोबर आहे, मुलगा झाला का आहे म्हणती इंग्लिश मिडियमला पोरात टाका, ताईला जिल्हा परिषदला टाका. ही सत्यस्थिती आहे आणि हे बदललं पाहिजे. ज्याच्या घरातली स्त्री मोठी आहे त्या घराचा कारभार मोठा आहे. म्हणून आपण आपल्या आईला बहिणीला वेल क्वालिफाईड. आज मुलींचं जर मेरिट म्हणजे जास्त आहे बघा, महाराष्ट्रात प्रत्येक फील्डमध्ये IITला जोशी नावाची मुलगी नागपूरची आली, देशात पहिली आली, ती मुलगीच आहे IIT. IPSचं ट्रेनिंग IASच्या ह्याच्यात देखील बघा तीच मुलं पुढे आहेत. म्हणून आपल्याला आजचा हा प्रोग्राम अतिशय चांगला झालेला आहे, गुन्ह्यागोविंदाना घरच्या ह्यातला झालेला आहे. ह्या गोष्टीचं चिंतन करावं, मनन करावं आणि आपण देखील उद्योगपती बनावं, आपण देखील वेल टाईपचा अधिकारी बनावं. अधिकारी देखील बनतात, थोडंसं काही चिरीमिरी मिळालं का त्यात बदनाम होऊन जातोय आपण. तुम्हाला खायचं आहे तर 1000 कोटीच्या वरचं घ्या ना, उगाच कुठं 100 आणि 2 रुपये तुम्ही ह्यातल्या ह्यालाच मारत कुठं बसताय, आणि ह्यानं काही जास्त काय ठिकत नाही. परत आजार पैसे खाते आणि काहीतरी रोग बी होतोय जोरात, त्यातले ते पैसे सारे जातात.
मी मिनिस्टर होतो, माझ्या तीन खाते होती, 12,500 कोटीचं खातं होतं. आई शपथ सांगतो, रुपया देखील मी खाल्ला नाही. मानेदादाच माझ्याकडे, मानेदादाने एबीपी माझावर देखील सांगितलं. बदलीच्या वेळेस ही पशुधन अधिकाऱ्याचा जे अधिकारी आहेत ना, एमपीसीला मी भांडलो साहेब आणि 600 पोरांची ऑर्डर मी काढली आहे. आणि मी म्हणलं माझा अधिकार नाही ठेवणार, हरियाणाच्या कंपनीला द्या, पुन्हा घ्यायचं आहे, परीक्षा घ्यायची. आम्ही एकाचंही नाव ऑनलाईन बदलीचं पहिलं ट्रान्सफर करण्याचं मी काम केलं आहे कॅबिनेटमध्ये. ऑनलाईन बदल्या जे होतात ना, मला खायचं नाही, खाऊन द्यायचं नाही. म्हणजे जे जे करता येते चांगलं संधी. आता पुढं आम्हाला संधी मिळाली नाही. पवार साहेबांची आणि उद्धव साहेबांची दृष्टी झाली, झालं बाबा आमचं. परत काय केलं, देवेंद्र फडणवीसनं आम्हाला दिलं सोडून आणि दादाला दोस्त केलं आणि काय शिंदे साहेबाला. त्यामुळे आम्हाला काय म्हणलं काय गरज नाही. आता आम्ही शांत चित्ताने फिरतोय. रोज रोज शेतकऱ्याचा मेळावा चालला. आता आम्ही 28 तारखेला मोर्चा काढतोय प्रवीण दादाच्या विरोधात, म्हणजे त्यांच्या पक्षाच्या विरोधात, आमच्या शेतकऱ्याला न्याय द्या म्हणून. त्यामुळं त्या त्या प्रकारे देखील आपण साऱ्या ज्या फील्डला नाही तर दिल लावून काम, दिल लगा के प्यार करो, मन लावून करा, तिथं विजय डेफिनेटली होतो. मला माणसं हसायची. आम्ही 20 वर्षापूर्वी आलतो, म्हणायचे नाही नाही कुठतरी सरपंच व्हा, ZP member व्हा, जिल्हा परिषद सदस्य झाला असतो मारून टाकलं असतं मला, राष्ट्रवादीनं बीजेपीनेच मारलं असतं. आम्ही म्हणलो आपल्याला तसली भानगडीतच पडायचं नाही, म्हणून जिल्हा परिषदेच्या भानगडीत मी नाही पडलो, कधी नगरसेवकला उभं राहिलं नाही, आमदार केलाही कधी उभं राहिलं नाही, 5 वेळा राहिलो खासदार केलाच, खासदार केलाच पडलो. पण माझा एक रेकॉर्ड आहे, 16 दिवसात 5,15,000 मतं घेतो, कुठेही महाराष्ट्रात उभा राहतो, एवढी गंमत केली. आता मागच्या बारीनं झाला आमचा थोडासा यातनं हे करून काय प्रश्न नाही, परंतु मी खासदारच होणार आहे आणि खासदार होऊन केंद्रातच एक दिवस सत्तेत बसणार आहे, हे चॅलेंज देऊन मी सांगतो. बांधवांनो, आत्मविश्वास मोठा लागतो. जग सारं विरोधात राहू द्या, तुमची नीती आणि नियत जर चांगली असेल आणि तुम्ही खंबीरपणे उभा असाल तर विजय तुमचा होतो. हे मी स्वतः प्रॅक्टिकलनं दाखवलं आहे. माझा बाप बागायतदार नव्हता, पैसेवाला नाही, काय देखील नाही, एक साधा बागायत शेती सुद्धा आमची नव्हती. त्यातून आपण बनवू शकतो, घडू शकतो आणि चांगला आदर्श नागरिक बनवू शकतो. म्हणून तुम्हाला देखील माझी नम्र विनंती आहे की आपण ज्या आई वडिलांनी आपल्याला मोठं केलं आहे त्या आई वडिलांच्या दृष्टीनं चांगलं काम करण्याचं, नाव करण्याचं काम करावं. राज्याच्या हिताचं आपल्याला ज्या ज्या फील्डमध्ये काम मिळालं, जलसंपदा मिळालेलं आहे, कुठलंही असू द्या, त्या फील्डमध्ये मन लावून काम करा. सामान्य माणसाला आपलं म्हणायचं व्हा. मोठा एखादा आला आमच्यासारखा तर दम द्या, पण सामान्य माणूस येईल त्याच्याशी चांगला व्यवहार करा, एवढं मी अधिकारी वर्गाला सांगतो. आणि तुम्ही मला शिवकुमारला बोलवलं, शिवकुमारचं मी पुन्हा अभिनंदन करीन की तू ज्या ज्यावेळेस बोलशील त्यावेळेस मी येत जाईल. आणि तुला पिक्चर लाईनला देखील मोठ्या मदतीला हिंदीवाले पिक्चरवाले देखील मी दोस्ती करण्याचा प्रयत्न करीन, तुला मी येत इथं मी मदत करण्याचा प्रयत्न करून एवढा शब्द देतो. आणि आज गारटकर साहेब आहेत, प्रवीण भाई आहेत, हर्षवर्धन पाटील साहेब, त्यांना प्रोग्राम असल्यामुळे गेलं. सर्वांना एकत्र आणलं, सर्वांनी चांगलं. सर्वच वेळेस राजकारण करायची काही गरज नाही. काही गोष्टीला गारटकर साहेबांनी सांगितलं किंवा कौतुकाचा क्षण पाहिजे, कौतुक करता आलं पाहिजे. ज्यावेळेस इलेक्शन येईल त्यावेळेस राजकारण करू ना आपण, त्यावेळेस बघू काय व्हायचं ते. पण आता राजकारणाची काही गरज नाही. जग कसं सुधारतंय, आज अमेरिकेलाच नोबल का मिळतंय? तर अमेरिकेतलं शिक्षण टॉप आहे, इंडियाला नोबल मिळत नाही. म्हणजे आमच्यात काहीतरी कमी आहे ना. मी मिनिस्टर असताना मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं तर सभागृहात बोललो होतो, आमच्या जिल्हा परिषद शाळेला सीबीएसई स्कूलचा दर्जा द्या. आताच्या सरकारचं अभिनंदन करेल की त्यांनी ते सीबीएसईचा दर्जा दिला. आणि उद्या ही सारी पोरं इंग्लिशमध्ये बोलली, काय होते प्रदीप दादा, पुढ्याची पोरं सारी कॉन्व्हेंटला आणि गावात आमच्या शेतकऱ्या पोराला म्हणायचं तू जिल्हा परिषदला जा. जिल्हा परिषदमुळं काय झालं, आम्हाला जरी इंग्लिश चांगलं टॉप येते असं नाही, सर्वांना इंग्लिश द्या, पहिलीपासूनच इंग्लिश चालू होऊ द्या, सारीच शाणे होऊ द्या, सर्वच शाणे करून सोडू, कोणाला काय करायचं ते करता येते. म्हणून इंग्लिश मिडियम देखील आपण टॉपचं लँग्वेज घेतलं पाहिजे, नॉलेज आलं पाहिजे आणि उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं पाहिजे. आणि आपल्यातले हेवे दावे बंद करा. माझी आपल्याला विनंती आहे, मला व्यसन कुठलंच नाही प्रदीप, कुठलंच नाही व्यसन. व्यसनात आपला समाज वाया गेला. व्यसनात जिथं जातोय तिथं ड्रिंकिंग करत बसतोय, आता ती कमी करा, बंद करा, असलं काही ठेवू नका. व्यसनापासून आपण बाजूला जावा. सत्य असेल त्या पाठीमागे, सत्याला वेळ लागतो पण विजय होतो. सत्याला वेळ लागतो, विजय होतो. पण आपली संस्कृती देखील टिकली पाहिजे, देश वाचला पाहिजे, देशाच्या हिताचं आपण काहीतरी काम केलं पाहिजे. डेफिनेटली तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मला बोलवलं, मी येत राहीन इथं. माझ्याच्यानं जे जे शक्य होईल. आज मी सत्तेत नाही, आज प्रदीपदादा आणि प्रवीण भैया सत्तेत आहेत. तुम्ही जर IAS IPSचं ट्रेनिंग सेंटर जर एखादं इंदापूरला काढता आलं तर मी फुल नाही फुलाची माकडी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेन. आणि माझ्या माहितीप्रमाणे मी मिनिस्टर झाल्यानंतर दिल्लीमध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी जागा घेतली होती IAS IPS ट्रेनिंगसाठी दिल्लीला. ती जागा पडली होती. ती मला एका अधिकाऱ्याने सांगितल्यानंतर मी त्या जागेवर गेलो आणि देवेंद्र फडणवीसांनी सुधीर भाऊला सांगितलं पैसे गोळा करा. आम्ही काही ट्रस्टमधनं गोळा केलं, ती बिल्डिंग आपली IAS IPS training सेंटरची दिल्लीची तयार होती. मला वाटतंय ह्या आता देखील मुख्यमंत्र्यांनी पैसे त्याला दिलेले आहेत. म्हणजे त्यातून जर पोरं, बिहारची पोरं जास्त IAS IPS crack करतात आणि आमच्या महाराष्ट्रातल्या पोरांना जास्त संधी मिळत नाही. म्हणून स्पेशल राज्य सरकारला, तुम्ही राज्य सरकार मुख्यमंत्र्यांना बोलून, अजितदादा फायनान्स मिनिस्टर आहेत, दोघांना जर विनंती करून ती बिल्डिंग पूर्ण झाली तर मुलींच्यासाठी एक हॉस्टेल बनवले आणि मुलांसाठी यशवंतराव चव्हाणांनी जागा घेऊन ठेवली आपल्यासाठी, पण तेव्हा पडून ठेवली होती. त्यातून जर IAS IPS आपले जास्त झाली तर आपली प्रगती होईल. मी परवा राजस्थानला होतो. राजस्थानला एक गाव आहे, तिथं 150 IAS officer Meena नावाचे, <coughs> मीना ट्रायबल मधनं झाले. त्या गावात एअरपोर्ट आहे, राजधानी गाडी थांबते, इंडस्ट्रियलिस्ट आहेत, साहेबांना माहीत असेल. तुम्ही त्या गावाचा दौरा करा.
त्या गावातली एखादा मुलगा IAS IPS असेल, त्याला काय अडचण असेल तर ते लगेच सांगतात आणि त्याला म्हणतात, तू IAS झाल्यानंतर पुन्हा त्या ट्रस्टला पैसे दे. भारतात सर्वात जास्त IAS IPS बनवणारा कारखाना कुठला आहे, तर त्या राजस्थानमधलं ते गाव आहे. आपले गाव उद्या अगोदर तसं व्हायचा प्रयत्न करा. आमसारख्याला सांगा, आम्ही कुणाला विनंती करू आणि त्यातून जर झाली पोरं तर उद्या आपल्या जिल्ह्याचं, तालुक्याचं, राज्याचं नाव चांगलं होईल, अशा दृष्टीनं काम करा. उद्योगधंदे देखील आमच्याकडे आलं पाहिजे, IT park देखील आले पाहिजे, या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. एवढं बोलून दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि प्रोग्राम घेतल्याबद्दल आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
कुणी मागत आता काय काय कोणास.